पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला धडा शिकवला आणि त्यावेळी पाकिस्तानच्या मदतीला धावून आला तुर्कस्तान. भारतानं उपकार विसरून तुर्कस्ताननं दहशतवाद्यांचा आका असलेल्या पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिला. तुर्कस्तानच्या या भूमिकेमुळे भारतात संताप आहे आणि आता तुर्की विरोधात बहिष्कार अस्त्र हे भारतीयांनी उगारलंय. पाहूया.
पुण्याच्या बाजारात आलेले हे सफरचंद कुणी आवडतं म्हणून तर कुणी फिट राहावं म्हणून हे सफरचंद विकत घेतील, पण पुण्यातले फळ विक्रेते या सफरचंदाचा वापर बहिष्कार बॉम्ब म्हणून करणार आहेत. दहशतवाद पोहोचणाऱ्या पाकिस्तानला पाठिंबा देणाऱ्या आणि रसद पुरवणाऱ्या तुर्कस्तान विरोधात महाराष्ट्रातल्या व्यापाऱ्यांनी एक वेगळंच युद्ध पुकारलंय. तुर्कस्तानमधून आयात होणाऱ्या फळांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी घेतलाय.
आता टर्कीचे ॲपल आहे ना, हे साधारणपणे 3 महिने भारतात येतं. तर ॲपल येतं, चेरी येते, पीच येतं, पलम येतं त्यांचं. तर त्यांनी हे असं नव्हतं करायला की पाहिजे की पाकिस्तानला आज एवढी युद्धजन्य परिस्थिती आहे आणि पाकिस्तानला त्यांनी मदत करायला नव्हती पाहिजे. आपण पाकिस्तानची कंबर तोडली होती. तर आता आपलं एक कर्तव्य देश म्हणजे सेवेसाठी की सीमेवर न जाता, आपण बॉर्डरला राहून न जाता इथं राहून सुद्धा टर्की ॲपल चं खायचं बॅन केलं तर तेच टर्कीवर आर्थिक निर्बंध होऊन जातील त्यांच्यावर आणि त्यांच्या आर्थिक कोंडी झाली त्यांना की त्यांना कळेल की भारताशी आपण म्हणजे पाकिस्तानला मदत करून चूक केली, भारताशी दुश्मनी केली. तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी म्हणजे ठरवलंय.
तुर्कस्तानला विरोध करणं म्हणजे ऑपरेशन सिंदूरमधल्या जवानांना एक प्रकारचं समर्थन आहे, अशी प्रतिक्रिया तुर्कस्तानच्या मालावर बहिष्कार टाकणाऱ्या व्यापाऱ्यांनी दिली आहे.
जवान तिकडे जाऊन जर लढत असतील तर त्यांना एक सपोर्ट म्हणून किंवा भारतीय याच्यासाठी सपोर्टसाठी आपण जर तुर्की ॲपल नाही खाल्लं तर आपण काय त्याच्या वाचून जगू शकणार नाही असं काय नाही आहे. तुर्की ॲपलला बॅन करा, दुसरे ऑप्शन्स आहेत भरपूर. तुर्की ॲपल सर्वसामान्यांनी बॅन करावं, जेणेकरून त्यांना पण एक अद्दल घडेल की आपण पाकिस्तानला मदत करून एक म्हणजे मदत करून चूक केली आहे आणि फार मोठं एक बाजारपेठ जे आहे त्यांनी ती गमावलेली आहे. ह्याचा एक तुर्कीला धडा बसेल.
2023 मध्ये तुर्कस्तान जेव्हा मोठ्या भूकंपामुळे उद्ध्वस्त झाला तेव्हा भारतानं मदतीचा हात पुढे केला. तुर्कस्तानसाठी भारतानं ऑपरेशन दोस्त राबवलं आणि 2025 मध्ये त्याच तुर्कस्ताननं भारताविरोधात युद्ध करण्यासाठी पाकिस्तानला ड्रोन्स पुरवले. अशा कृतघ्न तुर्कस्तान विरोधात भारतीयांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
हे जर दुश्मन देश आपल्याला जर समजा आपण यांचं बॅन केलं तर लोकल इंडियन ॲपलला उठाव येऊ शकतो.
आणि टर्कीला आपण त्यांच्या वाईट ह्याच्यामध्ये आपण त्यांना जेव्हा त्यांच्याकडं भूकंप वगैरे झाला होता तेव्हा सगळ्यात पहिलं इंडियानी त्यांना मदत केली होती.
पण आता त्यांनीच पाकिस्तानला
हां, त्यांनीच पाकिस्तानला मदत केली, त्याच्यामुळं टर्की ॲपल आपण बॉयकॉट केलं पाहिजे.
निसर्गानं तुर्कस्तान अझरबैजानला भरभरून दिलाय, मात्र म्हणतात ना, नाव देतं आणि कर्म नेतं, असंच काहीतरी पाकिस्तानची तळी उचलणाऱ्या तुर्कस्तान आणि अझरबैजान या देशांबाबत होणार आहे. पर्यटनासाठी भारतातून तुर्कस्तान आणि अझरबैजानमध्ये जाणाऱ्यांची संख्या लाखांच्या घरात आहे. 2024 मध्ये 3,30,000 भारतीय पर्यटक तुर्कस्तानात गेले तर 2,40,000 भारतीय पर्यटकांनी अझरबैजानाची सफर केली. भारतीय पर्यटक तुर्कस्तान अझरबैजानच्या गंगाजळीत मोठी भर टाकतात. कच्च्या तेलाच्या बाबतीत भारत अझरबैजानचा तिसरा मोठा ग्राहक आहे. भारतानं तुर्कस्तानशी 2023 आणि 24 मध्ये केलेला व्यवहार 10 अब्ज 43 कोटी अमेरिकन डॉलर्सच्या घरात आहे. आता तुर्कस्तानची आर्थिक कोंडी करण्यासाठी भारतीयांनी या दोन्ही देशातलं पर्यटन टाळावं असं आवाहन केलं जात आहे. महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या पर्यटन समितीनं तसा प्रस्तावच ठेवलाय.
जेव्हा तो ऑप्शनच बंद होईल तेव्हा लोक आपोआपच तिकडे जाण्याचं बंद होतील. तर सरकारने सुद्धा ह्या माध्यमातून त्या देशांवरती दडपण आणायला हरकत नाही आणि त्या देशांना मी ह्या माध्यमातून विनंती करेल की त्यांनी शेवटी अर्थव्यवहार बघावा आणि जर त्यांना पाकिस्तानबद्दल एक धार्मिक सहानुभूती द्यायची असेल तर आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला पर्यटक पाठवतो, तुम्ही आमच्याबद्दल पण आर्थिक सहानुभूती दाखवा ना. तर हे शेवटी हा व्यवहार आहे, अन्यथा आम्हाला एक कडक धोरण अवलंबावं लागेल. हा एक प्रकारचा इशाराच आहे असं समजा, कारण आम्ही त्या विचारात आहोत ऑलरेडी. कारण त्यांनी तो स्पष्टपणे सहानुभूती दाखवली तर मग माणसं तर आमच्याकडे मेले, आमच्या लोकांना का तुम्ही सहानुभूती नाही दाखवत, त्याच लोकांना का सहानुभूती दाखवता? शेवटी हा व्यवहार आहे गिव्ह अँड टेकचा, किंवा त्यांनी तटस्थ राहावं ना, असा हा एक पर्याय त्याच्या पुढे आहे.
तुर्कस्तानला थेट धडकणं शक्य नसलं तरी तुर्कस्तानच्या खिशाला झळ बसेल यासाठी वेगवेगळ्या शहरात आणि वेगवेगळ्या स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. अंधेरी पूर्व मतदारसंघाचे आमदार मुरजी पटेल यांच्या नेतृत्वात शिंदेंच्या शिवसेनेनं मुंबई विमानतळाकडे मोर्चा वळवला आणि निशाण्यावर होती मूळची तुर्कस्तानची कंपनी सेलेबी NAS. या कंपनीकडे मुंबई विमानतळाच्या ग्राउंड हँडलिंगचं काम सोपवण्यात आलंय. 10 दिवसात या कंपनीला घरचा रस्ता दाखवला नाही तर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शिंदेंच्या शिवसेनेनं दिलाय.
बघा, टर्कीची कंपनी एअरपोर्टचे पूर्ण कॉन्टॅक्ट त्याच्याकडे आहे. आपल्याकडे भारतात पैसे कमवून आणि आपल्या विरोधात ते पैसे वापरतात, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेले आहेत. हा शिवसेनेतर्फे आंदोलन आहे. आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजीच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्यांना 10 दिवसाचा अल्टिमेटम दिलेले आहेत.
जर 10 दिवसा आत त्यांनी कार्यवाही नाही केली तो हा आंदोलन उग्र आंदोलन करू आम्ही. तेवढा आम्ही त्यांना आज ताकीद दिलेली आहे की 10 दिवसात यांना तुम्ही हद्दपार करा, याचे ॲग्रीमेंट रद्द करा. त्यांनी 10 दिवसात ॲग्रीमेंट रद्द करण्याचे आश्वासन आज आम्हाला त्यांनी दिलेले आहे. मी पत्र मोदी साहेबांना देणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींना देणार आहे, Eknath Shinde साहेबांना तर लिस्टच देणार आहे.
तुर्कस्तानवर जेव्हा जेव्हा संकट कोसळलं तेव्हा पाकिस्तान नव्हे तर भारत धावून गेला. एकीकडे पहलगाम हल्ल्यानंतर जगभरातल्या बड्या बड्या देशांनी निषेध व्यक्त केलाय, तर दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर तुर्कस्तान आणि अझरबैजान यांनी पाकिस्तानला रसद पुरवायला सुरुवात केली. पाकिस्तानला भारतीय लष्करानं धडा शिकवलाच आहे. आता पाकिस्तानच्या पाठीराख्यांना अद्दल घडवण्याची जबाबदारी भारतीय जनतेनं स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.